पोट साफ नाही, गच्च वाटतंय, गॅसेस होत आहेत, टॉयलेटलासुद्धा खूप जोर करावा लागतोय, constipation आहे, हा मलावष्टंभ आहे, कळलंय, पण उपाय काय? यापासून सुटका कशी मिळवायची आणि परत मलाच नव्हे तर इतर कुणालासुद्धा हा त्रास व्हायला नको असेल तर काय करायचं? चला याविषयीच आज बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. या आधीच्या एपिसोडमध्ये आपण constipation का होतं हे बघितलं होतं. आज आपण त्या सगळ्यावर उपाय पाहूया. मलावष्टंभ किंवा constipation आपल्याला टाळायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या कारणामुळे आपल्याला constipation होतोय ते कारण आधी शोधायचं आणि ते आधी टाळायचं. याला आयुर्वेदात निदान परिवर्जन हा छान शब्द सांगितला आहे. यासाठीच या विषयावर डिटेल पहिला भाग आपण यापूर्वी बघितला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर तो सुद्धा नक्की बघा. स्वतःचं परीक्षण करा, स्वतःला प्रश्न विचारा, आपण यातलं काही चुकीचं तर काही करत नाही आहे ना हे बघा. जर तसं काही लक्षात आलं तर आधी ते सुधारायचा प्रयत्न करा. पोटाच्या आजारांच्या किंवा पचनासंदर्भातल्या अनेक आजारांची कारणं, खरं तर इतरसुद्धा अनेक आजारांची कारणं आपल्या खाण्यापिण्यातल्या चुका हेच असल्याचं आपल्याला लक्षात येतं. constipationचा विचार करता अशी चूक म्हणजे कोरडं खडखडीत खाणं, ते आपण आधी बंद करायला हवं, कारण कोरड्या खाण्यानं constipation वाढतं हे आपण मागं बघितलं आहे. भाकरी, मग ती नाचणी, बाजरी, ज्वारी कसलीसुद्धा असो, त्याबरोबर तूप, लोणी काहीतरी खायलाच हवं. भाजी आमटी शिजवतानासुद्धा त्यात तेला तुपाचा योग्य प्रमाणात वापर करायला हवा. तेलबियांच्या चटण्या, शेंगदाणे, तीळ, जवस, सुकं खोबरं, ओलं खोबरं यांच्या चटण्या जेवणात आवश्यक तेवढ्या प्रमाणात वापरायलाच हव्यात. अर्धवट शिजवलेलं हाफ फ्राईड राईससारखे पदार्थ किंवा कच्चे सॅलड्स किंवा कडधान्य टाळायला हवीत. दही खाणंसुद्धा टाळायला हवं, पण ताक मात्र घ्यायला काही हरकत नाही. ताकानं अन्नातला कोरडेपणा कमी होतो, दीपन पचनाचं काम होतं, म्हणजे अन्नपचन होतं आणि भूकसुद्धा चांगली लागते. जेवणाच्या पहिल्या घासाबरोबर एक चमचा तूप घेण्याची सवय प्रत्येकानंच लावून घ्यायला हवी. तुपामुळं फक्त आतड्यांनाच नव्हे तर पचनशक्तीला ताकद देण्याचं काम चांगलं होतं. रोजच्या जेवणात दुधी, पडवं, तोंडली, वालीच्या, घेवड्याच्या शेंगा, गवारी, भेंडी या भाज्या आवर्जून खायला हव्यात. अन्नामध्ये सर्व चवीच्या पदार्थांचा समावेश हवा. आता आवडतंय म्हणून फक्त गोडच खाल्लं किंवा मला ना डायबिटीस आहे, कडू खायला पाहिजे म्हणून मेथीची, कारल्याची भाजी जर रोज रोज खाल्ली तर असा अतिरेक constipation करू शकतो. हिंग जिऱ्याची तुपात फोडणी दिलेली कोशिंबीर फक्त 2 ते 3 चमचे एवढ्याच प्रमाणात खायला हवी. इथे कोशिंबिरीमध्ये सुद्धा दही टाळायला पाहिजे. कोणतंही diet निवडताना आपली प्रकृती, आपलं दिवसभराचं शेड्यूल, आपली जेवणाची वेळ किती असते आणि किती वेळ आपल्याला जेवणासाठी मिळू शकतो आणि हे शेड्यूल आपलं रोजचं आहे की बदलतं आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन diet चा प्रकार आपल्याला निवडायला हवा आणि त्यानुसार जेवणाच्या वेळा ठरवायला हव्यात. इथं तुम्ही वैद्यांचा सल्ला अवश्य घ्या असं मी सुचवेन, कारण मागच्या वेळेला आपण बघितलं होतं की वारंवार diet शेड्यूल बदलल्यानं सुद्धा आपल्याला पचनाच्या तक्रारी होतात, ज्या आपल्याला constipationकडं घेऊन जातात.
सीझनल फळं अवश्य खायला हवीत, पण चावून चावून खायला हवीत, ज्यूस करून ती घेऊ नयेत. पचायला जड पदार्थ, मैदा बेसनचे पदार्थ, ईस्ट घालून आंबवलेले पदार्थ, बेकरी प्रोडक्ट, सगळ्या प्रकारच्या मिठाया, खव्याचे, पनीरचे, चीजचे पदार्थ टाळायला हवेत. Bread, burger, pizza, noodles, pasta हे तर काहीही नको. आयुर्वेदानं जेवणानंतर लगेच आडवं पडू नये किंवा आळसामध्ये तसंच बसूनसुद्धा राहू नये असं सांगितलं आहे. पदशतगमनम म्हणजे शतपावली म्हणजे 100 पावलं शांतपणे सलग चालणं इथं गरजेचं आहे, ज्यामुळं खाल्लेल्या अन्नामध्ये पाचकस्राव व्यवस्थित मिक्स होतात, कुठेही आतड्यांवर प्रेशर येत नाही, आतड्यांची गती, पेरिस्टाल्सिस ही सुद्धा व्यवस्थित होत राहते आणि अन्न आत पोटामध्ये कुठेही न थांबता पुढं पुढं सरकत राहतं. constipationवर दुसरा उपाय किंवा दुसरी सुधारणा म्हणून आपल्याला लाईफस्टाईलमध्ये बदल करणंसुद्धा गरजेचं आहे. जेवणानंतरच नव्हे तर एकंदरीत दिवसभरात आपण फक्त आणि फक्त बसूनच जर काम करत असू तर त्यात आधी बदल करायला हवा, किंवा आपला व्यवसाय किंवा नोकरी ज्याच्या फॉर्मॅटमध्ये आता आपण बदल नाही करू शकत तर अशा ठिकाणी अधेमध्ये काम करत असताना थोडा थोडा ब्रेक घेणं किंवा शरीर स्ट्रेच करणं, थोडंसं चालून अधेमध्ये पाय मोकळं करणं या गोष्टी न चुकता करायला हव्यात. सकाळी न चुकता व्यायाम करायला हवा. व्यायामामुळे पचनशक्तीमध्ये खरंच सुधारणा होते का अशी शंका जर तुमच्या मनात येत असेल तर व्यायामाचे फायदे सांगणारा व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तो अवश्य बघा. लाईफस्टाईलमध्ये करण्याचा आणखीन एक बदल म्हणजे डेली शेड्यूल हेल्दी करणं. आयुर्वेदानं सांगितल्यानुसार दिनचर्या पाळणं, विशेषतः आपल्या बायोलॉजिकल क्लॉकला व्यवस्थित सेट करणं या गोष्टी आपल्याला करायला हव्यात. की जर नियमित पचन, उत्सर्जन म्हणजे टॉयलेट युरिनला वेळेवर होणं जर आपल्याला हवं असेल तर आपल्याला वेळेवर जेवायला हवं, वेळेवर झोपायला हवं, वेळेवर उठायला हवं आणि वेळेवर व्यायामसुद्धा करायला हवा. आता इथं वेळेवर व्यायाम म्हणजे शक्यतो सकाळी आणि वेळेवर टॉयलेटला जाणं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या टॉयलेटला जाणं अपेक्षित आहे. पोट साफ होण्यासाठी टॉयलेट ट्रेनिंग करणंसुद्धा गरजेचं आहे. यासाठी उकिडवं म्हणजे स्क्वॅटिंग पोझिशनला बसण्याची सवय आपण लावून घ्यायला पाहिजे. इंडियन टॉयलेटचा वापर प्राधान्यानं करायला हवा. आता बऱ्याच जणांना गुडघेदुखी किंवा इतर शारीरिक कारणांमुळे स्क्वॅटिंग पोझिशन म्हणजे उकिडवं बसता येत नाही. त्यांनी सोबत दिलेल्या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे सुधारणा नक्की करावी. कमोडवर बसल्यानंतर पायाखाली छोटं स्टूल किंवा फुटरेस्ट ठेवावं, पुढं झुकून आपले कोपरे गुडघ्यावर टेकवावेत, पाठीचा कणा ताठ ठेवावा आणि पोटाचे स्नायू सैल ठेवावेत. या पोझिशनमध्ये बसल्यावर बऱ्यापैकी पोटाचे स्नायू सैल होतात, आवश्यक तेवढं प्रेशर आतड्यांवर येतं आणि मलविसर्जन म्हणजे टॉयलेटला होणं सोपं होतं. आणखीन एक सुधारणा करायला हवी ती म्हणजे टॉयलेटला आलेला वेग म्हणजे आलेली संवेदना दाबून ठेवता कामा नये. टॉयलेट युरिनला होतं असं वाटल्यावर लगेच जावं.
आणि एक, आपल्या ऑफिसमधली स्वच्छतागृह स्वच्छ असावीत याबद्दल प्रत्येकाने आग्रह धरावा. रोजच्या आयुष्यात असणारा ताणतणाव, डिप्रेशन यामुळे येणारी मानसिक अस्वस्थता, बेचैनी टाळण्यासाठी नियमित प्राणायाम, योगासने, मेडिटेशन करण्याचा सराव करावा. छंद सांभाळावे, सकारात्मक जीवनशैली ठेवावी, आनंदाने समाधानाने जगण्याचं कसब शिकून घ्यावं. ताण टाळण्यासाठी आपल्या शरीरातले हॅपी हार्मोन्स, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन उत्तम ठेवावेत. इथंही नियमित व्यायामाचा उत्तम फायदा होतो. मलावष्टंभावर उपाय म्हणून आपल्याला वयानुरूप किंवा अवस्थानुरूप काही विशिष्ट बदल करण्याचं आयुर्वेदानं सुचवलं आहे. मागच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की वृद्ध वयस्कर व्यक्तींना जसजसं वय वाढत जातं तसतसं constipationची तीव्रता वाढत जाते. याला कारण वयानुसार आतड्याला किंवा पोटाच्या मसल्सना आलेला अशक्तपणा किंवा कमी झालेली पचनशक्ती किंवा आतड्यात वाढत असलेला कोरडेपणा ही सगळी कारणं आहेतच. आयुर्वेदानं हा कालावधी वात प्राधान्याचा सांगितला आहे. वात आटोक्यात राहायचा यासाठी प्रयत्न करायला हवेत. खरं तर 45 नंतर प्रत्येकानंच याबाबतीत जागरूकता दाखवायला हवी. नियमित व्यायाम, षड्रसयुक्त आहार, ऋतूनुसार मिळणारी फळं खाणं, ज्यूस पिणं नव्हे, पचेल तेच खाणं, भुकेनुसार जेवणं, हलका व्यायाम करणं, जेवणानंतर शतपावली करणं, याचबरोबर नियमित अभ्यंग अर्थात तेलाचा नियमित मसाज करणं याचाही वापर करायला हवा. वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली रसायन औषधांचं सेवन, ज्याला आपण काही ठराविक प्रकारची टॉनिक म्हणू शकतो, ती घेणं आणि आवश्यकतेनुसार बस्ती हा पंचकर्मातील एक उपचार करून घेणं ह्या गोष्टीसुद्धा करायला हव्यात. गरोदरपणी साधारणपणे शेवटच्या 3 महिन्यात वाढणाऱ्या गर्भाचा दाब आईच्या पोटावर, मलाशयावर येत असतो आणि त्यामुळं मलविसर्जन म्हणा किंवा टॉयलेट युरिनच्या वेळा बदलतात, constipation होतं, मूळव्याध, फिशरसारखा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदानं गरोदर स्त्रियांच्या आरोग्यासाठी विशेष उपयोगी अशी गर्भिणी परिचर्या सांगितली आहे. यामध्ये प्रत्येक महिन्यानुसार गर्भिणीनं खाण्यापिण्यात करायचे बदल किंवा दर महिन्यानुसार घ्यायचे काही औषधी काढेसुद्धा सांगितले आहेत. गरोदर स्त्रीनं पाळायचे काही नियमसुद्धा इथे सांगितले आहेत. हे सगळं जर व्यवस्थित पाळलं तर गरोदरपणातसुद्धा constipationचा त्रास होत नाही. आणि जर होत असेल तर घरगुती दूध तुपाचा उपयोग करणं किंवा मनुका सेंधव सुपाचा वापर या इथे आपण नक्की करू शकतो. पुढे याविषयी मी सांगणारच आहे. आजारपणानंतर किंवा अगदी खूप हायग्रेड तापानंतर, उष्णतेच्या काही आजारानंतर एक ठराविक प्रकारचं संसर्जन क्रम म्हणजे स्टेप बाय स्टेप खाण्यापिण्याच्या गोष्टी वाढवत नेणं किंवा आजारानंतर काही विशिष्ट औषधं वैद्यांच्या सल्ल्यानं घेणं, असं जर आपण केलं तर आपल्याला मलावष्टंभचा त्रास जाणवत नाही. खरं तर ना पोट साफ नसेल तर इसबगोल, त्रिफळा चूर्ण, पोट शुद्धी करणाऱ्या गोळ्या, एरंडेल, जुलाबाचं गुलाबी औषध असं काही ना काहीतरी घेणाऱ्यांची संख्यासुद्धा प्रचंड आहे.
त्रिफळा चूर्ण किंवा इतर काही चूर्ण जरी आयुर्वेदिक असली तरी त्यांच्या रोजच्या वापरानं किंवा जास्त प्रमाणात वापरानं आतड्यांना कोरडेपणा येतो आणि काही कालावधीनंतर या औषधांचा डोस पुरेनासा होतो. एरंडेल तेलासारख्या काही औषधांच्या कडू चवीनं मळमळल्यासारखं किंवा उलटी झाल्यासारखं सुद्धा होऊ शकतं. म्हणूनच आणि शिवाय प्रत्येकाला एरंडेल किंवा त्रिफळा चूर्ण पचेल, सूट होईल असं सुद्धा नाही. म्हणूनच इथे वैद्यांचा सल्ला कोणतंही औषध घ्यायच्या आधी घेणं गरजेचं ठरतं. आता मलावष्टंभावर किंवा constipationवर काही सोपे घरगुती उपाय बघूया. यातला पहिला उपाय तो म्हणजे दूध तूप घेणं. यात काळजी ही घ्यायची की दूध हे शक्यतो गाईचं खात्रीचं दूध हवं, भेसळयुक्त नको. तूप साजूक घरगुती पद्धतीनं काढलेलं हवं. रात्री जेवणापूर्वी अर्धा कप गरम दुधात 1 चमचा साजूक तूप घालून ते प्यावं. फक्त इथे हे कॉम्बिनेशन घेणाऱ्याला दुधाचं अपचन होत नाही आहे किंवा लॅक्टोज इंटॉलरन्स नाही ना याची खात्री करून घ्यायला हवी. जर असं काही होत असेल, म्हणजे दूध जर पचत नसेल, दुधाचा त्रास होत असेल तर दुधाऐवजी पाव चमचा सुंठपूड किंवा पाव चमचा ज्येष्ठमध पूड टाकून उकळलेलं पाणी आपण वापरू शकतो. अगदी काहीच नसेल तर फक्त सोसवेल इतकं गरम पाणीसुद्धा इथं वापरलं तरी चालेल. दुसरा मार्ग आहे तो म्हणजे मनुका सेंधव सुपाचा. 8 ते 10 काळ्या मनुका आधी गरम पाण्यात धुवून नंतर गरम पाण्यात एक तासभर भिजवायच्या. शक्य असेल तर उकळून घ्यायच्या आणि नंतर त्या चांगल्या सुरडून अगदी बारीक मॅश करून घ्यायच्या. यात एक चिमूटभर सेंधव मीठ आणि चिमूटभर जिरेपूड घालायचं आणि घोटघोट प्यायचं. हा उपाय तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता. यानं पोट साफ होईल, भूक चांगली लागेल, रक्तसुद्धा वाढेल. गरोदर स्त्रियांसाठी हा एक सेफ उपाय आहे. तिसरा उपाय जो आयुर्वेदिक ग्रंथात सांगितला आहे तो म्हणजे भोजनाग्रे गुडार्द्रक भक्षणम, म्हणजे जेवायच्या आधी साधारण हरभऱ्या एवढं आलं तेवढ्याच गुळाबरोबर किंवा सेंधव मिठाबरोबर घ्यावं. यानं पाचकस्राव व्यवस्थित तयार होतात, आतड्यांना ओलसरपणा येतो, पचन चांगलं होतं, पोटात जडपणा राहत नाही आणि गॅसेससुद्धा होत नाहीत. constipationमुळं खूपच बेचैनी येत असेल, पोट दुखत असेल तर अर्धा कप गरम पाण्याबरोबर पाव चमचा ओवा खावा. तसंच पोटाच्या म्हणजे बेंबीजवळचा भाग आणि बेंबीच्या खालचा भाग ओव्याच्या पुरचुंडीनं शेकावा. बेंबीमध्ये तेल सोडावं आणि आजूबाजूच्या भागाला सुद्धा फक्त त्वचेवर अलगद तेलाचा मसाज करावा, फार जोर इथं देऊ नये. तेलानं भिजवलेल्या कापसाचा बोळा टॉयलेटच्या जागी म्हणजे गुदभागी ठेवावा, जेणेकरून तो भाग कोरडा पडणं, टोचणं, दुखणं हे कमी होऊ शकतं. पुराणघृत किंवा शतधौत घृत अशा औषधी तुपांचा वापर जर इथे आपण केला तर त्या भागातल्या जुना जखमा, फिशरच्या, पाईल्सच्या जखमा ह्यासुद्धा कमी होतात आणि तिथे होणारी जी काही वेदना आहे ती कमी व्हायला मदत होते. तर असा हा उत्साहाला, एनर्जीला थांबवून ठेवणारा, ट्रॅफिक जाम करणारा मलावष्टंभ तो आपल्या आयुष्यात येणार नाही याची काळजी घेऊया आणि आला तरी वैद्यांच्या सल्ल्यानं योग्य उपचार घेऊया.
असाच आयुर्वेद समजून घेऊया. या प्रवासात तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर माहिती घ्यायला आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्याला हा त्रास होतोय किंवा हा त्रास होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय त्यांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आपण पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.